अरे कवर ठेवायची आता घरापाशी.
काही गाडी
हा ना, काय राहिले त्याच्यात, कागदपत्र नाही, काहीच नाही.
एक काम कर ना, ही गाडीला आपल्याला गिरायक होतं.
हा मग
तो मला एक जण बोलला होता म्हणे तुमच्या ती ऍक्टिवा द्यायची का बुवा असं, पण तो भंगारमध्ये मागतो हो.
कोणत्या कागदपत्र नाही, इन्शुरन्स नाही, काहीच नाही. ते ते आता म्हणजे स्क्रॅप माल झाला असेल.
खरं ना?
हम्म.
मला तरी वाटतंय का मग देऊन टाकावी गाडी नाही का असं वाटतंय, कारण ती ऑलरेडी ना खूप जाम झालेली आहे.
हा हा नाही नाही शंभर टक्के. फोन लावून पाहिजे त्याला एखादा.
फोन लावू का?
हा फोन लावून नाही तर मी लावू, माल नंबर सांग.
पण तो मला काय बोलला होता म्हणे अं, फोन लावण्यापेक्षा आहे ना मी डायरेक्ट संध्याकाळी चक्कर मारतो तुझ्याकडं असं म्हटलंय मला तो.
हा म्हणलाय का? चाल फोन लावून काय नाही तू काही कामात आहे.
ते पण हा असं करण्यात मजा नाही ना मग, त्यापेक्षा मग आपण तिला संध्याकाळी तो आला का त्याला दाखवू या गाडीला का अशी अशी गाडी आहे, समोर तुझ्या वस्तू ठेवली आपण नाही का, बरोबर की नाही?
हा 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 हम्म.
मग डायरेक्ट मग संध्याकाळी आल्यावर बघू त्याला बघा.
पाय बा मा ते.
पप्पा नानाले बा.
हा हा
हा त्या त्यांमध्ये मी ना अभ्यास करायला जात होतो. अभ्यास करायला गेलो आणि तिथे डायरेक्ट ना डायरेक्ट कोबरा निघला.
कोबरा हम्म. कोबरा
कोबरा?
हा कोबरा,
इथे ही मला काय कळालं त्याचं कोबरा काय
होय, काय बरोबर राहिलं, कोबरा निघाला.
कोबरा निघला.
बांधलं आपल्या घरात कसं काय?
हा ना, आपल्या घरात कशाला कोबरा येईल?
आता एवढ्याच घरातून बाहेर आलो मी फक्त.
ए तू खरं बोलतोय का?
खरं तू चाल वाटलंस.
खोटं बोल नका.
नाही मला खोटं बोलायला आवडत नाही बाप.
मी बाय नसलं मी तुला मारील बिल बघ परत.
हा चाल.
बरे चाल पाहू चाल.
चला पाहूनच घेऊ चला. काय ह्याच आहे ना, काय मला आहे ना खरं वाटाना.
माग राहू द्या, तू सांगू राहिला मला म्हणतो माग राहू द्या.
या Taint मध्ये काल चालला तू?
हा मी त्यांमध्ये ना ते हा त्याच्यात.
याच्यात रे याच्यात आहे याच्यात
हा
याच्यात कस काय उसवलं बाप्पा?
काय यार मला काय का त्या घरात नाही फिरलं, नीट घुसलं ते.
हा दब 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 खूप बापरे.
हो कुठे
दब.
मला काय दिसना.
हो आयो तेव्हा
बाप रे बाप. ए पण ते तिला कुठून आलं?
हो
आईला काय कळालं बा मला. आईची खेळ खेळणी आहे रे. आईला वळवळ करीत आहे तिथं. हं? आईला वळ थांबा थांब. वा. काय नाही
तुला बेकार होतो.
बापरे.
बाबू लय स्पीड झाला ना.
हो गेला गेला मध्ये गेला मध्ये गेला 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 मध्ये गेला मध्ये गेला.
ए, एक काम कर बे.
पकड तिकडं असं इड्या पेड्या खाऊ राहिलं.
माऊला चावल बरं का.
इकडून नाही, इकडून नाही, इकडून नाही, इकडून नाही.
ए, ते लय खवळलेली बरं का.
हा ना
ए, लय खवळलेली बरं का, इतका रागिष्ट दिसतो तू. हा ना उभं राहिला.
तेव्हा ऐका म्हणजे ऐका, आवाज जोरात पहा, आवाज
दादा इकडे,
यो बाबू
इकडे दोन मिनिटं दादा.
आवाज जोरात पहा, आवाज.
हा इकडून कर ना. हे बघ, हे बघ, तू पाय ना. हे बघ, हे बघ, दिसलं ना?
ओ बापरे.
राजी बी फन काढू राहिलो डायरेक्ट.
ओ बापरे, काय आहे एवढा बेकार कोबरा?
अरे, बाजूला राहिलं ते.
हा ना.
मग ए, मी काय म्हणतो,
हा ना.
बोला ना.
तुम्ही ना आता डायरेक्ट एक काम करा, सरळ सर्प मित्र आल्यावर बोलवा.
हा. तेच करू, चला आपण.
लय लय जलद गती त्याला म्हणायचं. मी फोन लावतो सर्प मित्राला.
हा, लावा.
आणि दोन मिनिटात लगेच फोन लावतो त्याला नाही.
आला आला.